सातपूर श्रमिक नगर परिसरातील तरुण तडफदार नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपाचे सक्रिय सदस्य विलास गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त 7 जून रोजी सायंकाळी श्रमिक नगर येथे अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे, भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, भाजपा शहराध्यक्ष सुनील केदार, माजी महापौर दशरथ पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन विलास गायकवाड यांच्या परिवाराच्या वतीनं यथोचित स्वागत सत्कार करण्यात आला. दरम्यान श्रमिक नगर येथील श्री हृदयेश्वर महादेव मंदिरात सुरू असलेल्या सप्ताह कीर्तन सोहळ्यातही हरिभक्त पारायण शोभाताई रानडे, हरिभक्त पारायण वैष्णवीताई सोनवणे, हरिभक्त पारायण विजय महाराज जगताप, कंसे महाराज, पवार महाराज, लखन महाराज, गोरख मंडळ इगेनाना आदींसह वारकरी संप्रदाय अनेक मान्यवरांच्या हस्ते विलास गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन करण्यात आले. विलास गायकवाड यांच्या पुढाकाराने सर्वांच्या सहकार्याने भव्य दिव्य असं महादेव मंदिराची निर्मिती केल्याचं सांगत उपस्थित सर्वच मान्यवरांनी विलास गायकवाड यांच्या सामाजिक कार्याचं तसेच भाषण कौशल्याचं कौतुक व्यक्त केलं.
सर्वांचं, आपल्या सर्वांचं प्रेम, आपुलकी कशी मिळवायची तर शिकायचं असेल तर विलास गायकवाडांकडनं. एक अभ्यासू व्यक्तिमत्व आपण म्हणतो ना, कुठलाही थोर पुरुषांचा कार्यक्रम असला तर विलास भाऊला फक्त माईक हातात द्यायचा आणि शब्दांची रचना बघायची. आपण हे थक्क होतो की एक सर्वसामान्य घरातला मुलगा, एक गरीब घरातला मुलगा इतका सुंदर भाषण करू शकतो. म्हणजे कुठल्याही प्रकारची भाषणाची कला येण्याची गरज नाही, ते अवगत असलं पाहिजे. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे विलास गायकवाड आहे. खरं सांगा.
अनेक चांगले उपक्रम या ठिकाणी त्यांनी राबवलेले आहेत. सातत्यानं या भागामध्ये काम करत असताना प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाचे प्रश्न काय आहेत, त्या लोकांसाठी आपण चांगलं काय करू शकतो. अत्यंत सुंदर असं महादेवाचं मंदिर त्यांनी सर्व लोक समूहातून, लोकवर्गणीतून या ठिकाणी ते मंदिर सुंदर अशा पद्धतीनं बांधलं. त्या मंदिराच्या माध्यमातून अनेक चांगले उपक्रम त्या ठिकाणी होत आहे. आताच मन की बात आदरणीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचे विचार या प्रभागातील लोकांना त्या ठिकाणी, ताई आपणही त्या ठिकाणी सगळे होतो.
बसलेले आहात, वसलेले आहात. नाशिकला थंड हवा कुठून जाती?
आपल्याकडून जाती, बरोबर आहे का नाही? पण गुंडगिरीची गरम हवा करणारा कुठं राहतो माहिती आहे का नाही? हात वर करा, माहिती आहे का? तुम्ही गप्प बसल्यामुळेच लफडं झालंय. चूक मी केली आणि लफडं तुम्ही करून टाकलं. कारण जसं आता करण म्हणाला, आमदारांना दररोज बोलवा, याचं कारण असं आहे, मी तुम्हाला एक प्रश्न करतो, विलास जर घरात असेल तर विलासचा भाऊ सगळे कुटुंबात वडील सगळ्यांना जीव लावतील का नाही? मी तुम्हाला विचारतो, बरोबर आहे का नाही? मग भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार आणि एखादा माजी नगरसेवक असेल तर जीव लावतील की नाही?
या ठिकाणी नाशिक शहर अध्यक्ष सुनील भाऊ केदार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यांचं या ठिकाणी स्वागत.
मग 10 वर्षामध्ये तुम्हाला विद्यमान आमदार कधी इथं त्या नगरसेवकाने बोलवताना दिसले का? हात वर करा, जोरात सांगा.
सर्व भारतीय जनता पार्टीचे मंडलाध्यक्ष, माजी अध्यक्ष, सर्व बंधू भगिनींनो, विलास अण्णा सारखा धडाडीचा कार्यकर्ता ताई आपल्याबरोबर असल्यावर मला वाटत नाही की या प्रभागातले चारीच्या चारी सीट भारतीय जनता पार्टी जिंकून येईल अशी मला खात्री आहे. त्याकरता भारतीय जनता पार्टीची जी जी मदत शहर म्हणून, महानगर जिल्हा म्हणून लागेल, प्रदेश म्हणून लागेल, केंद्र म्हणून लागेल, ती आम्ही ती सर्व तुम्हाला मदत देऊ. आणि या प्रभागात सीमाताईंना तुम्ही साथ द्या. चारीच्या चारी नगरसेवक येणाऱ्या निवडणुकीमध्ये कसे निवडून येतील ते आपण प्रयत्न करू. पुनश्च एकदा विलासांना आणि उद्या होणारा महेशजी हिरे यांच्या वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
जे झुंजार कार्यकर्ते विलासजी गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सगळ्यांच्या वतीने सर्वप्रथम मी विलासजींना खूप मनापासून शुभेच्छा देते. त्यांना त्यांचं आयु, आरोग्य, ऐश्वर सर्व त्यांना मिळो अशी तुळजा भवानीच्या चरणी प्रार्थना करते. अतिशय कमी वयात त्यांनी जबाबदारी सांभाळली आणि हे सांभाळत असताना सामाजिक कार्य हे सुद्धा ते धडाडीने करत राहिले.
मी पाठवून देईल.
मागच्याच वेळेस आम्ही त्यांनी जे मंदिर बांधलेलं आहे तिथे सुद्धा मी येऊन गेले. अतिशय सुंदर असं मंदिर बांधून तिथे देखील काही ना काही उपक्रम त्यांचे सतत सुरू असतात. अतिशय सुंदर असं त्यांनी बांधलेलं मंदिर असेल किंवा इथंही सतत कुणाचीही काही अडचण असेल तर तिथे ते सतत धावत असतात. त्यामुळे विलास गायकवाड हे आपल्या सगळ्यांना चांगले सुपरिचित आहेत.
नाशिक पश्चिम विधानसभेच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, भाजपा नाशिक शहराध्यक्ष सुनील केदार, माजी महापौर दशरथ पाटील, छावा क्रांतीवीर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, महिला व बाल कल्याण समितीच्या माजी सभापती तथा नगरसेविका हेमलताताई कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, तानाजी पवार, प्रेम दशरथ पाटील, बाळासाहेब जाधव, पोपटराव जेजूरकर, बजरंग शिंदे, सागर वैष्णव, प्रमोद जाधव, आकाश पवार, गुलाब माळी, सविता गायकर, पांडुरंग खोटरे, मंगला खोटरे, भारती माळी आदी असंख्य भाजपा मंडलाचे पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य असा आकर्षक केक कापून वाढदिवस साजरा झाला.
विलास भाऊ गायकवाड
शिवजन्मोत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते भव्य पुष्पहाराने सत्कार करण्यात आला. असंख्य मोठ्या मित्रपरिवाराने विलास गायकवाड यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
ठिकाणी आगमन होत आहे.
मेलोडी ऑर्केस्ट्राचे संचालक रवी शेट्टी यांनी बहारदार सूत्रसंचलन केले.
सारखाच माणूस पाहिजे.
विलास गायकवाड यांच्या मातोश्री भीमाबाई अशोक गायकवाड, वडील अशोक गायकवाड, पत्नी रुपाली विलास गायकवाड, राजू गायकवाड, स्वाती गायकवाड आदी आप्तेष्ट नातेवाईक तसेच विलास गायकवाड यांच्या मोठ्या मित्रपरिवारासह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फिरवू शकतो, राजकारण तयारही करू शकतो. म्हणजे ही ही जी माय माऊली जी जनता आहे यांचं खरं.